हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हे व्हिडिओ आहे ज्या दिवशी आम्ही साईला सोडवायला माझ्या माहेरी गेलो होतो त्या दिवशीचेच हे व्हिडिओ आहेत. आणि लाय लाईटमुळे किंवा रेंजमुळे ते व्हिडिओ तुमच्यासोबत जरा उशिराने शेअर करत आहे. तर त्या दिवशी होती पौर्णिमा आणि पौर्णिमा म्हटलं की आमच्या इथे जे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे तिथे भरपूर लांबून लांबून लोक दर्शनासाठी येतात. तर म्हटलं चला आजच्या दिवशी आपण तेथेच आहेत तर आपण लक्ष्मी मातेचं दर्शन घेऊ. याआधीसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बरेच वेळा हे मंदिर पाहिलं असेल. अगदी मोठं आणि प्रशस्त मंदिर आहे. पूर्ण म्हणजे भरपूर गाजलेलं हे मंदिर आहे. तर तिथेच आपण हमेशा असताना तिथून म्हटलं चला दर्शन घेऊन येऊ. आणि सकाळी जिथे देवांचं दर्शन करतो तिथे खरंच असं प्रसन्न वाटतं. तिथे लक्ष्मी देवीच्या शेजारीच एक अजून एक देवी आहे, तिथे सुद्धा दर्शन घेतलं. त्यानंतर ना तिथे जरा वेळ मी बसले आणि तिथे बाजूला सुद्धा एक मंदिर आहे, तिथे सुद्धा जाऊन आले. या देवीची यात्रा खास करून आषाढ महिन्यात पंधरा दिवस असते, तसेच माही पौर्णिमेला सुद्धा या देवीची यात्रा असते. यानंतर मला जायचं होतं ते म्हणजेच जे मेन चौकात मंदिर आहे तिथे, पण तिथे जो जाणारा रस्ता आहे तिथे कोणाचा तरी दहावा चालू होता, त्यामुळे मी डायरेक्ट घरीच गेले. आणि घरी गेल्यावर सुद्धा मम्मीने जे आमच्या घरात देवीची मूर्ती आहे काळूबाईची आणि पोर्णिमेनिमित्त खूप छान अशी पूजा त्या देवीची केली होती. घरी आल्यावर सुद्धा देवांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर नाश्ता केला. नाश्त्यामध्ये केले होते पोहे, तसेच बिस्किट, चहा, समोसे, फरसाण. असा नाश्ता झाल्यानंतर ना बाकीच्या थोडीशी कामात मदत केली. एक दिवसा का होईना पण तेवढाच मम्मीला हातभार लागतोच. आता साई तिथेच राहणार होता म्हटल्यावर आम्ही दुपारचे जेवण वगैरे केले आणि नंतर पुन्हा आमच्या इकडे यायला निघालो.
इकडे आल्यानंतर मी भरपूर असं काही शूट केलं नाही, कारण की पावसाचं वातावरण भरपूर झालं होतं. ज्या काही गवारीच्या शेंगा आहेत त्या निवडल्या आणि त्यानंतर भरपूर अशी पावसाने सुरुवात केली. मग त्याच्यानंतर ना डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचाच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी लाईट आणि रेंजच्या प्रॉब्लेममुळे तुमच्यासोबत हा दिव व्हिडिओ पाच सहा दिवसांनी लेट येत आहे. बाहेरचं झाडलं, कारण की पावसामुळे जो मुरुम आहे तो सुद्धा वाहून गेला होता, त्यामुळे सारवण्यात काही अर्थ नव्हता. रोजच पाऊस, मागच्या आठवड्यात तर रोजच पाऊस चालू होता. त्यानंतर ना स्वयंपाकाला सुरुवात केली. पीठ वगैरे मळल्यानंतर न गवारीची भाजी फोडणी दिली. आपण जर काम करत असताना कधीच एका कामावर लक्ष केंद्रित करत नाही. गवार होत असतानाच दुसरीकडे मी जे दूध होतं ते सुद्धा गाळून घेतलं. दूध वगैरे गाळून झाल्यानंतर दूध जास्त असल्यामुळे ते वाया जातं, त्यामुळे एकदा चहा झाला होता, पुन्हा त्याच पातेल्यात दुसऱ्या दुधाचा चहा ठेवला. दुधाचा चहा चांगला उकळला की प्यायला सुद्धा छान लागतो. भाजी झाली, चहा वगैरे झाल्यानंतर न देवपूजा केली. जे आदल्या दिवशीचे जे फुलं वाहिले होते ते काढले आणि मग त्यानंतर न देवांची पूजा केली. तर सकाळचं हे असं वातावरण झालं होतं. आठ वाजले तरी आभाळ होतं आणि सूर्य तरी अजून काही दिसत नव्हता. पूर्ण पूर्ण असं आभाळच वातावरण होतं. या इथे तुम्ही पाहू शकता किती छान मोगरा आलेला आहे. मग तो मोगरा तोडला आणि देवाला वाहिला. ज्यावेळेस आपण पूजा केल्यानंतर न फुलं वाहतो त्यावेळेस अगदीच प्रसन्न वाटतं. आता जरी तुम्हाला माझा आवाज असा हळू येत असला तरी मी ज्यावेळेस एडिटिंग करत असले आणि माझ्या आसपास कोणी असलं की मला एडिटिंग करायला कम्फर्टेबल वाटत नाही. पण काय करता, व्हिडिओ जास्तीत जास्त दिवसाचे माझे तुमच्यासोबत शेअर करायचे राहिले होते, तर म्हटलं चला आपण व्हिडिओ आज आता आज शेअरच करूया. तर सगळा स्वयंपाक झाल्यानंतर जो रात्रीचा भात राहिला होता तर तो टाकून देण्यापेक्षा तेलात जिरेची फोडणी दिली, त्यामध्ये कांदा आणि मिरच्यासुद्धा परतून घेतल्या, हळद, मीठ आणि शेंगदाणे टाकून छान असा त्याचा भात मी तयार केला, फोडणीचा भात.
अगदी खायलासुद्धा छान लागतो असा भात. मग भाताचाच नाश्ता केला. त्यानंतर पटपट सगळी कामे आवरली, कारण की ज्या साड्या होत्या त्या मला अर्जंटमध्ये द्यायच्या होत्या. सव्वा बारा वाजता माझी सगळी कामे आवरली, पण घरात मात्र करमत नव्हतं, कारण की साई नव्हता. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त लक्ष मग माझ्या ज्या साड्या पिकोफॉल करायला जेवढ्या आल्या होत्या त्याच्यावर दिलं. ज्या दोन साड्या अर्जंटमध्ये द्यायच्या होत्या त्याच्यासुद्धा फॉल मी धुवून ठेवले, त्यानंतर त्याला इस्त्री केली. आत्तासुद्धा मी व्हिडिओ एडिटिंग करताना भरपूर असा वारं सुटला आहे आणि वाऱ्याचा सुद्धा आवाज तुम्हाला यामध्ये येऊ शकतो. आणि पिकोफॉल करायचं म्हटलं तरी लाईटीवर अवलंबून असतं, कारण की लाईट असली तरच ते पिकोफॉल करता येतं, नाही तर नाही. त्याच्यामुळे जास्त जास्त लोड हा वाढत जातो आणि मग एका दिवशी भरपूर साड्या कराव्या लागतात. ज्यावेळेस साई असतो त्यावेळेस माझ्याकडून एकच साडी होते, पण आता साई न होता तर मी पहिल्यांदाच असं झालं की एका दिवसात तीन साड्या पण पिकोफॉल केल्या आणि प्लस म्हणजे जे बाकीचे अल्टरनेटचे काम होते ते सुद्धा केले. तर या तिन्ही साड्यांना फॉल लावून घेतला आणि त्यानंतर लगेच हातशिलाईसुद्धा केली. आता जे साध्या मशीनवरचे काम आहे ते पण करून घेतले, कारण की मग एकाच दिवशी माझं भरपूर असं मशीनचं काम झालं होतं. आणि ज्यावेळेस मी पाठीमागे एकदा ब्लाऊज शिवत होते त्या दिवशीचा हिस्सा तुम किस्सा तुमच्यासोबत मी शेअर करते. मी एकदा अशीच ब्लाऊज शिवत होते आणि त्यावेळेस जे माझं अंगठ्या शेजारचं बोट असतं त्याच्यावर वरून सुई शिंकली नखातून आणि जे दुसरं म्हणजे पेर असतं आपलं तिथून ती बाहेर आली होती. तर असा हा किस्सा घडला होता. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.